केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, आमदार संजय सावकारे नेपाळ येथे दाखल. तेथील जिल्हाधिकारी व आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांकडून परिस्थितीचा आढावा, जखमी रुग्णांची विचारपूस व केली पाहणी. नेपाळ येथे भाविकांची बस दरी दरीत कोसळण्याची दुर्दैवी घटना घडली. त्यात भुसावळ तालुक्यातील वरणगाव व तळवेल येथील पंचवीस भाविक भाविकांचा या अपघातात मृत्युमुखी पडले असून इतर दोन असे बसमधील चाळीस प्रवासीपैकी सत्तावीस भाविकांचा मृत्यू झाला असून उर्वरित जखमी भाविक तेथील रुग्णालयात दाखल आहेत. मन मन सुन्न व पिळवणारी घटनेने गावात शोक शोकाकुलचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेची माहिती आमदार संजय सावकारे व मुक्ताईनगर येथील खासदार केंद्रीय राज्यमंत्री लागलीच घटनेची माहिती घेण्यासाठी यंत्रणे फिरवून माहिती जाणून घेतली व लागलीच ते दोघे नेपाळसाठी रवाना झाले होते व आज रोजी सकाळच्या सुमारास काठमांडू येथे दाखल होताच त्यांनी तेथील जिल्हाधिकारी व आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांना भेटून परिस्थिती व जखमी जखमी भाविकांची पाहणी केली व विचारपूस केली. मृतांचे मृतदेह हे हवाई विमानाने मुंबई येथे आणण्यात येणार आणि मुंबईने वाहनातून भुसावळ येथे आणण्यात येणार असल्याची ख खात्रीदायक वृत्त समजते.